गेल्या काही काळापासून देशात one nation one election या संकल्पनेची चर्चा सुरू आहे. काही पक्षांचा या संकल्पनेला पाठिंबा आहे तर काही पक्षांचा विरोध आहे. या संकल्पनेबाबत लोकांच्या मनात अनेक शंका कुशंका देखील आहेत. ही संकल्पना राबवण्यात अनेक अडचणी येणार असल्याचंही बोललं जात आहे. त्या संदर्भात अनेक प्रश्नही विचारले जात आहेत. खरंच वन नेशन वन इलेक्शन शक्य आहे का? त्यासाठी किती राज्यांचं समर्थन लागेल? कोणत्या पक्षाकडे किती राज्य आहेत? याआधीही भारतात एकाच वेळी निवडणुका झाल्या आहेत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात पुढील काही मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. सर्वात आधी पाहूयात वन नेशन वन इलेक्शन म्हणजे नेमकं काय. एक देश एक निवडणूक या संकल्पनेत loksabha, vidhansabha आणि स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात नगरपालिका आणि पंचायतीच्या निवडणुका एकत्र येणं अपेक्षित असतं. मात्र याआधीही एकाच वेळी निवडणुका झाल्या आहेत का? तर हो, भारतातील पहिल्या 4 सार्वत्रिक निवडणुका म्हणजे loksabha आणि विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी झाल्या. त्यावेळी राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर congress पक्षाची सत्ता होती. त्यामुळे 1967च्या चौथ्या सार्वत्रिक निवडणुकीपर्यंत हे शक्य झालं. त्यानंतर काँग्रेसने loksabha निवडणुका कार्यकाळ संपण्याआधी घेतल्याने स्वतंत्रपणे निवडणुका घेण्यात आल्या. सध्या आंध्र प्रदेश, ओडिसा, अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम अशा 4 राज्यांच्या विधानसभा loksabha निवडणुका सोबत होतात. वन नेशन वन इलेक्शनच्या समितीच्या शिफारसीनुसार नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका loksabha आणि विधानसभा निवडणुकीनंतर 100 दिवसांच्या आत होतील. अशा पद्धतीनं या निवडणुका loksabha व विधानसभेच्या वेळापत्रकाशी जुळवून घेतल्या जातील. त्यासाठी कमीत कमी निम्म्या राज्यांची मान्यता आवश्यक असेल. त्यामुळे इथे हे पाहणं महत्त्वाचं आहे की कोणत्या पक्षाकडे किती राज्य आहेत. सध्या भारतात भाजप, congress, बहुजन समाज पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, नॅशनल पीपल्स पार्टी आणि आम आदमी पार्टी हे 6 राष्ट्रीय पक्ष आहेत. congress आता केवळ कर्नाटक, हिमाचल प्रदेश आणि तेलंगणा या 3 राज्यांमध्ये स्वबळावर सत्तेत असेल. याशिवाय पक्ष बिहार आणि झारखंडमध्ये सत्ताधारी आघाडीचा भाग आहे. तसेच ते तामिळनाडूतील सत्ताधारी DMKचे सहयोगी आहेत, मात्र ते सत्तेत सहभागी नाहीत. अशा प्रकारे congress देशात एकूण 5 राज्यांमध्ये सत्तेत आहे. केंद्रात सत्ता गाजवणारा भाजप उत्तराखंड, हरियाणा, उत्तर प्रदेश, गुजरात, गोवा, आसाम, त्रिपुरा, मणिपूर, अरुणाचल प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये सत्तेत आहे. आता भाजपनं राजस्थान आणि छत्तीसगड काँग्रेसकडून हिसकावून घेतलंय. याशिवाय भाजप महाराष्ट्र, मेघालय, नागालँड आणि सिक्कीम या 4 राज्यात सत्ताधारी आघाडीचा भाग आहे. अशा प्रकारे देशातील एकूण 16 राज्यांमध्ये भाजपची सत्ता आहे. वन नेशन वन इलेक्शनचा काँग्रेससह 15 विरोधी पक्षांनी विरोध केलाय. त्यामुळे या प्रस्तावाची वाट अवघड आहे. एक देश एक निवडणूक विधेयक मंजूर करण्यासाठी संसदेमध्ये 2/3 समर्थन आवश्यक असतं. म्हणजे लोकसभेत 362 आणि राज्यसभेत 163 सदस्यांचं समर्थन मिळवावं लागतं.
एनडीए सरकारकडे असलेले बहुमत पाहता त्यांच्याकडे लोकसभेत 293 सदस्य आहे तर राज्यसभेत 123 सदस्य आहेत. तर इंडिया आघाडीकडे लोकसभेत 237 सदस्य आहेत तर राज्यसभेत 87 सदस्य आहेत. त्यामुळे लोकसभेत विरोधी पक्ष या विरोधकाला मंजूर होण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करतात. आता पाहूयात जगात असे कोणकोणते देश आहेत जिथे अशी निवडणूक होते. अमेरिका, फ्रान्स, दक्षिण Africa, Sweden, Belgium, Germany, Indonesia आणि फिलिपाईन्स या देशांमध्ये एकाच वेळी निवडणुका घेतल्या जातात. मात्र तुम्हाला one nation one election या संकल्पनेविषयी नेमकं काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.